मी अमित बॅनर्जी, संपर्क संस्थाचे संस्थापक आणि हे हेरिटेज वॉकचे आम्ही संचालन करतात. हे आमच्या कल्पना सुरू झालं आहे आणि संपर्क संस्था हे जे हेरिटेज वॉक आम्ही करताय, याचा मेन उद्देश असा आहे की हे जे भाजा, कार्ला, बेडसे लेणी आणि लोहागड विसापूर जे किल्ला आहे, हा किल्ला कसं काय युनेस्कोच्या हेरिटेज लिस्टमध्ये ह्याच्या नोंद हो, ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. दोन हजार सोळापासून आम्ही हे कार्यक्रम सुरू केले आहे. हा वर्ष हे चौथा वर्ष आहे आणि हा वर्ष आम्ही जे प्रयत्न आम आमचा जे प्रयत्न आहे की जास्तीत जास्त ह्याच्या जे अवेअरनेस, जास्तीत जास्त अवेअरनेस माणूसपर्यंत हो आणि ह्याचा प्रचार जगव्यापी व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही आमचा प्रयत्न आहे. संपर्क संस्था हा खरंच म्हणजे एक अनाथ निराधार मुलांना सांभाळणारी संस्था आहे आणि भाजा लेणीच्या पायथ्यामध्ये एकशे पैंतीस मुलींच्या एक केंद्र आहे, तिथे एकशे पैंतीस अनाथ मुले राहतात. आणि आमचा मेन उद्देश आहे की स आमचे सामाजिक भावनातून हे कार्यक्रम आम्ही करतात, ह्याच्या माध्यमातून जे आम्हाला फंड रेझिंग होतात ते आम्ही ह्या अनाथ मुलांसाठी आम्ही उपयोग करतात. आणि हेरिटेज वॉकाचा मेन उद्देश असा आहे की फक्त आम्ही हेरि हेरिटेजचे प्रकाश नाही, बा बा जे हेरिटेजच्या माध्यमातून का सांस्कृतिक जे विकास व्हायला आवश्यक आहे ते पण आम्ही ह्या कार्यक्रमामध्ये करतात. आणि सोळा सांस्कृतिक कार्यक्रम जे हेरिटेज बेस्ड कार्यक्रम आहे ते आमच्या हे कार्यक्रमामध्ये आम्ही जोडले आहे. त्याचबरोबर हे वर्ष तीन नवीन कार्यक्रम दुसऱ्या प्रांताचे आम्ही आणले, जसा पंजाबच्या लोकनृत्य, गुजरातचे लोकनृत्य, केरळाचे लोकनृत्य, हे पण हे हे वर्ष आमच्या सांस्कृतिक कार्यक्रममध्ये समावेश केला आहे. खरंच म्हणजे भाज संपर्क हेरिटेज वॉक जे भाजा गावातून लोहागड किल्लापर्यंत थ्री पॉईंट सिक्स किलोमीटर जे पाय पाय चालतात, ह्याच्यामध्ये हा सोळा तीन उन्नीस कार्यक्रम आम्ही दाखवणार. आणि हे कार्यक्रम पाहता पाहता जेव्हा जे पार्टिसिपेंट जेव्हा प्रवास करणार तेव्हा एक नवीन त्यांच्या एक त्यांना एक नवीन माहिती भेटणार, इतिहासच्या माहिती भेटणार, सांस्कृतिक माहिती भेटणार. तसंच त्याचबरोबर महाराष्ट्रीयन जे जेवण आहे, काय की आम आमच्या जेवणमध्ये पण आम्ही एक एक स्पेशालिटी ठेवले आहे. आम्ही महाराष्ट्रीयन फूड म्हणजे लाडू चिवडा, त्याचबरोबर चिक्की, कणीस, वडापाव, कोकम सरबत, तसंच आम्ही जे लंच पण देतात ते पिठला भाकरी, मसाला भात, ठेचा, भरलेला वांगी, जलेबी. हे जे हे ह्याच्या कल्पनाच्या पाठीमागे एकच उद्देश आहे की जे आम्ही हे जे हेरिटेज वॉक आम्ही जे करतात ह्याच्या माध्यमातून हजार हजार माणूसला एक सांस्कृतिक प्रभावामध्ये आणणार आणि त्याचबरोबर पूर्ण जगमध्ये एक मॅसेज पाठवणार की हे जे भाज्या कारला भाज्या कारला बेडसे लेणी आणि लोहगड विसापूर किल्ला किल्ला जे आहे हा युनेस्कोच्या दर्जाचा आहे आणि याच्या युनेस्कोच्या हेरिटेज लिस्टमध्ये याचा समावेश होणं आवश्यक आहे.
नमस्कार, माझं नाव श्रुतिका. संपर्क हेरिटेज वॉक हा जो इव्हेंट आहे याचा एक उद्देश आहे तो म्हणजे असा की आजकाल आपण बघतो की लोहगड, विसापूर, कार्ले, भाजे या ज्या लेण्या आहेत यांना खूप मोठा इतिहास प्राप्त झालेला आहे. पण तरीसुद्धा ह्या लेण्यांचं, ह्या गडकिल्ल्यांचं रजिस्ट्रेशन अजून युनेस्कोमध्ये न झाल्यामुळे तिथे पर्यटकता ही खूप कमी आहे. तसं आपण बघायला गेलं तर जी काही पर्यटक स्थळं आहेत भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, तिथे राहणारे जे काही आदिवासी लोक किंवा जे गावकरी असतील तर त्यांनी छोटे मोठे व्यवसाय चालू केलेले आहेत का तर फक्त पर्यटकतेच्या बळावर. आणि त्यामुळे आता उदाहरणार्थ म्हणून सांगायचं झालं तर समजा एखाद्या आदिवासी महिलेने कणीस जरी विकलं तरी तिचे पूर्ण कुटुंब त्याच्यावर सर्व्हाइव्ह होऊ शकतं. पण हेच लोहगड, विसापूर, कार्ले, भाजे या ज्या लेण्या आहेत यांना खूप मोठा इतिहास आहे, पण तरीसुद्धा युनेस्कोमध्ये अजून त्याचं रजिस्ट्रेशन झालं नाही. तर ही एक केली जाणारी चळवळ आहे की ह्या चळवळीमुळे जर का युनेस्कोमध्ये या विभागांचं रजिस्ट्रेशन झालं तर तिथल्या अनेक आदिवासी लोकांना, जिथे संपर्क संस्था गेले तीस वर्ष काम करत आहे, त्या लोकांना रोजगार प्राप्त होईल. तर मी सगळ्यांना असं निवेदन करते की अनेक असे काही कुटुंब आहेत की जे तुम्ही त्या चळवळीत भाग घेतल्यामुळे त्यांना एम्प्लॉयबिलिटी मिळू शकते, त्यांना रोजगार मिळू शकतो. तर माझी तुम्हाला सगळ्यांना अशी विनंती आहे की महाराष्ट्राची कला जपणारे असे अनेक खेळ तिथे तुम्हाला बघायला मिळतील, तर तुम्ही सगळ्यांनी आवर्जून ह्या उपक्रमामध्ये सहभागी व्हाल. त्याचप्रमाणे दरवर्षी हजारो लोक ह्या युनेस्कोमध्ये रजिस्ट्रेशन करणाऱ्या चळवळीमध्ये भाग घेतात. सगळ्यात पहिल्या वर्षी दोन हजार, नंतरच्या वर्षी पाच हजार, मागच्या वर्षी आठ हजार आणि ह्या वर्षी आठ ते दहा हजार लोक या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करणार आहे. तर संपर्क संस्थेतर्फे मी आपल्या सगळ्यांना अशी विनंती करते की सगळ्यांनी या उपक्रमात सहभागी होऊन अनेक आदिवा आदिवासी अनाथ, निराधार, गरजू अशा लोकांना मदत करा.
नाव परेश खाडीलकर. मी अ, संपर्क या संस्थेचं हेरिटेज वॉक हा जो कार्यक्रम ऑर्गनाईज केला जाणार आहे येत्या बावीस डिसेंबर रविवार रोजी सकाळी साडेआठ वाजता, तर त्या कार्यक्रमाच्या संदर्भात आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या संपर्क हेरिटेज वॉकचे जनक म्हणजे श्री अमित कुमार बॅनर्जी सर आज आपल्यासोबत आहेत. मुळात अमित कुमार बॅनर्जी सरांना सामाजिक अ, कामाचा एक वारसा लाभलेला आहे. ते गेली तीस वर्ष संपर्क या संस्थेच्या माध्यमातून हजारो अनाथ निराधार मुलांचं पालनपोषण करतायत. अनेक महिला, जे आदिवासी अ, मुलं असतील किंवा लोकं असतील, तर त्यांच्या उपजीविकेचं साधन त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपर्क संस्थेची सुरुवात ज्या ठिकाणी झाली म्हणजे लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी, त्या ठिकाणी संपर्काचं जे सुरुवातीचं केंद्र आहे त्या केंद्राच्या अ, त्या केंद्राला मदत करण्यात त्या अ, गावाचा, त्या लोहगड किल्ल्याचा, त्या भाजे लेणीचा खूप हातभार राहिलेला आहे. तर या गोष्टीची परतफेड म्हणून आणि या गोष्टींचं अ, जे दुर्लक्षितपण आहे, म्हणजे आज आपण बघतो की भाजे या ठिकाणी येणारे जे पर्यटक आहेत ते केवळ मनोरंजन म्हणजे धबधब्यांचा आनंद घेणं या कारणास्तव येत असतात, परंतु बॅनर्जी सरांनी हाच मुद्दा पुढे आणून या ठिकाणी जी लोहगड किल्ला असेल किंवा विसापूर किल्ला असेल, भाजेची लेणी असेल किंवा बेडसे लेणी असेल, ह्या अतिशय प्राचीन अशा गोष्टी की ज्यांच्याकडे लोकांचं लक्ष जात नाही आहे. इवन ज्या काही जागतिक लेवलची जी युनेस्को नावाची जी अ, संघटना आहे त्या अ, संघटनेमध्ये सुद्धा या अ, प्राचीन वास्तूंचं नोंदणी झालेली नाही आहे, तर ती नोंदणी व्हावी या उद्देशाने सोबतच अ, या ठिकाणी जे शाळकरी विद्यार्थी असतील, जे विविध कंपन्यांमधून जे काही अधिकारी या ठिकाणी अ, या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात, काही चित्रपटसृष्टीतली लोकं आहेत, काही क्रीडा क्षेत्रातली लोकं आहेत, त्या सगळ्या लोकांचा पाठिंबा या अ, चळवळीला आहे. याचं नाव आहे संपर्क हेरिटेज वॉक. गेल्या तीन वर्षापासून हा वॉक अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. अ, अ, श्रुतिका मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी अ, वाढत्या क्रमाने लोक सहभागी होत आहेत. अ, मुळात विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम आहे, परंतु पर्यटकांचं सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लक्ष वेधून घेण्यास संपर्क संस्था यशस्वी झालेली आहे.